संकल्प अतुल दादांचा, शिवजन्मभूमी जुन्नरच्या उत्कर्षाचा. विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना पाठबळ देणार, अत्याधुनिक शिक्षण सुविधा पुरवणार.
नमस्कार. आपल्या ग्रामीण भागातले अनेक विद्यार्थी अधिकारी व्हावेत म्हणून आम्ही एम पी एस सी आणि यू पी एस सीची लायब्ररी जुन्नर या ठिकाणी उभी केलेली आहे. जवळपास दीड कोटी रुपये खर्च करून एक अद्ययावत इमारत, तिथे फर्निचर आणि लागणारे पुस्तक आणि त्याला देणारे प्रशिक्षण असणारे प्रशिक्षक आम्ही तिथे उपलब्ध करून दिलेलं आहे. अत्यंत अल्प दरात हे प्रशिक्षण माझ्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे. आता कुठे पुण्याला, मुंबईला जायची गरज नाही. आपल्या जुन्नरच्या भूमीमध्येच अनेक अधिकारी तयार होण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी एक U P S C, M P S C library आम्ही उभी केलेली आहे. भविष्यातही प्रत्येक कुटुंबातला एक विद्यार्थी कुठल्या ना कुठल्या स्तरावर अधिकारी व्हावा हा माझा मानस आहे. ते आम्ही करून तर दाखवलेच, पण पुढे पण असे अनेक तरुण मुलं घडवण्यासाठी आपण सर्वांनी मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती.
विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना पाठबळ देणार, अत्याधुनिक शिक्षण सुविधा पुरवणार.